गावांचा दौरा स्वखर्चाने करत गावोगावी जात मराठा आरक्षणाचा जागर करणारे अपंग असून देखील आपल्यासारख्या दोन पाय असणाऱ्याला लाजवणारी व्यक्ती श्री दत्ता महाराज तरले यांच्याकडं
बाबासाहेब बबन गाडेकर, तालुका बदनापूर, जिल्हा माझा परिचय इथपर्यंत आहे. हे बघा, इथं जेवढी तरुण मंडळी आलेले आहे, हे सगळे लोक याला एक जत्रा म्हणतात, लोक याला एक मेळावा म्हणतात, पण लोकांना हे कळत नाही. प्रत्येक जण इथं वेदना घेऊन येईल आपल्या.
त्यांची कला सादर करण्यासाठी विनंती करतो.
या वेदना सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे. सरकार नुसतं आपल्याला वेड्यात काढतं. सरकार म्हणतं काय देऊ देऊ, ही तारीख ती तारीख. अरे आमचा अंत पाहू नका, मराठ्यांचा इतिहास वाचा, मराठी काय असतात. अरे हे जर आपल्याला शिकायचं असेल नुसतं इथपर्यंत थांबून चालणार नाही.
आता काही सुंदर पाळणा राहिला नाही.
मराठी मुलाला सांगतो मी, आपले जेवढे बी मराठा समाज इथं एकवटलेला आहे, असंच एकवटा.
पुरुषांनी महिलांना ती टाळ्या वाजवा का?
आणि आपल्याला येत्या वेळेस नुसतं असं बोलून चालणार नाही, तर कृतीतून आपला कोणी आपल्यामध्ये भेद भेद करण्याचा प्रयत्न करतात.
तुमचं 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 तुम्ही तरी कौतुक करा का नाही? आहे का नाही? करायला पाहिजे का नाही? तुम्ही सुद्धा प्रत्येकाने उद्यापासून पाळणे तयार करा, ओव्या तयार करा.
लोक म्हणतात बाबा मराठ्यामध्ये फूट पाडल्यानंतर हे बांधतात, एकीनं राहत नाही.
एरवी लय गाणे सुचतात तुम्हाला.
आणि जो ज्या दिवशी आपली एकी होईल त्या दिवशी आपला इतिहास घडतो, हे सर्वांना माहिती आहे.
कोरोना काळात तुमचे गाणे ऐकले मी. कोरोना कोरोना दारुणा माया बावड्यात लगीन होऊ दे.
तरीही मी सर्वांना एकच कळून कळकळीची विनंतीने सांगतो, आपण जशी एकजूट दाखवत आहे, आज जवळपास आपल्या जरांगे पाटलांचे जवळपास चाळीस व हे आपलं हे आंदोलन असं इथं आंदोलन चालू आहे, चाळीस व चाळीस आंदोलन झाले तरी पण सरकारला जाग येत नाही.
लय गाणे सुचतात तुम्हाला, म्हणून चांगले गाणे तयार करा आणि आपल्या मनोज दादांचा लढा चालू ठेवा. चला, मी सुद्धा अभंग तयार केलेले, आता एक अभंग नवीन तयार केलेला आहे, तो अभंग सादर करतो. चला, हे बघा, सर्वांना विनंती आहे दादांनो, एखाद्या नेत्याचं खोटं काम असलं तरी त्याच्या मागं हजारो लाखो लोक पळायली.
सरकार हे आजगरा आजगरासारखं झोपलेलं आहे आणि याला धडा शिकायचं काम आपलं आहे. आपला समाज आता जागृत होत आहे.
चला, भानावर या, लक्षावर या. आपल्या माणसाचं चांगलं काम असताना आपण सांगायला कमी पडणार नाही पाहिजे.
याच्या आधी आपण कधीही म्हणत होतो जाऊ द्या बाबा, आपले आपण कुठं एकवटत नाही, आपल्या समाजावर कोणी जरी बाबा नेतृत्व आपल्याला असा प्रामाणिक आणि इमानदार नेतृत्ववान कोणी अजून भेटला नाही, आता भेटला सच्चा इमानदार आहे नेतृत्व आहे त्यांचं.
आपला नेता कसा आहे हा आपण गाण्यातून मांडला पाहिजे, चर्चेतून मांडला पाहिजे. चला, एक आपल्या मनोज दादांसाठी एक मी तयार केलेला आहे अभंग सादर करण्याचा प्रयत्न करतो. चला.
एवढं मी बोलून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जरांगे पाटील. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
विनंती आहे, तुम्ही नंतर बाईट घ्या. जे बाईट घेत आहेत त्यांना विनंती आहे की अगोदर.